आज सावित्रीबाई जयंतीनिमित्त महिलांचा सन्मान करणं, त्यांच्यातले गुण ओळखून त्यांना नाव लौकिक करून देणं किंवा प्रसिद्धी मिळवून देणं असा हा आजचा दिवस आहे. म्हणून आज महिलांचा सन्मान म्हणून माझ्या शाळेतल्या सर्व महिला खूप गुणी आहेत, सर्व कामामध्ये एक्सपर्ट आहेत. विद्यार्थी शोधण्यापासून असेल, टेक्निकली काही कामं असतील, शाळेचे कोणतेही गुण असतील, ॲक्टिव्हिटीज असतील, सर्वांमध्ये पारंगत आहेत त्या. पण एक विशेष बाब मला आजच्या दिवशी माझ्या एका सहकारी शिक्षिका महिला जी सावित्रीची लेक आहे, त्यांचं नाव आहे सिद्धी सुहास नाईक मॅडम. आणि या सिद्धी सुहास नाईक मॅडममध्ये एक विशिष्ट अशी बाब आहे जी मी पहिल्या दिवसापासून त्यांचं कौतुक करत आलेले आहे. मला देखील यूट्यूबवर पोहोचवण्याचं काम या महिला स्त्री शिक्षिकेमुळे झालेलं आहे. आणि म्हणून आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मी सिद्धी नाईक मॅडम यांचा सन्मान करू इच्छिते की ज्या आपलं घर परिवार सांभाळून कसं तरी त्यांना दोन घास घालून रात्री 3-3 वाजेपर्यंत सुंदर शाळेच्या कार्यक्रमांच्या किंवा इतर कुठेही कार्यक्रम असू द्या हो, त्या एडिटिंग करत बसतात. म्हणजे बघा, प्रत्येकाला घरी गेल्यावर झोप किती प्रिय आहे, सगळ्यांना झोप प्रिय आहे ना. नाही झोपायला मिळालं तर आपण चिडचिड करतो आणि झोप तर पाहिजे, परंतु बघा ह्या माऊलीला झोप नाही.
पॅशन आहे तिचं ते.
तिचं ते पॅशन आहे आणि ती जपते, भले जागायला लागलं तरी चालेल 3 वाजेपर्यंत. मला कधी कधी 2-2 वाजेला व्हिडिओ टाकते आणि मॅडम जरा एकदा बघून घ्या ना, त्याच्यात काय राहिलंय का बघा जरा मॅडम. म्हणजे मी पण तिच्या जोडीला जागत असते आणि मला आवडतं ते बघायला आणि कौतुक करायलाही मला आवडतं. तर ह्या सिद्धी मॅडममध्ये जे व्हिडिओ एडिटिंगचं जे तिच्यामध्ये त्यांच्यामध्ये जे गुण आहे, विशिष्ट अशी विशेष बाब आहे, या बाबमुळे त्यांना आपल्या एज्युकेशन डिपार्टमेंटने सुद्धा त्यांना पुरस्कार दिलेला आहे. दिलेला आहे ना पुरस्कार एडिटिंगमध्ये, हा सन्मानित केलंय त्यांना. पण आज सावित्रीबाई फुले या जयंतीनिमित्त मी आपल्या गांधी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका या नात्याने त्यांचा देखील आज छान असा सन्मान करू इच्छिते आणि छोटीशी मी त्यांना भेट देऊ इच्छिते. या सर्व कामांसाठी सिद्धी नाईक मॅडम ज्या आपल्या शाळेच्या सर्व ॲक्टिव्हिटीज, कार्यक्रम किंवा इतर ठिकाणी चाललेल्या जे काही कार्यक्रम असतात त्यांचं सुंदर त्या व्हिडिओ घेत असतात आणि त्याचं एडिटिंग करत असतात. आणि एक महिला असून रात्र 3-3 वाजेपर्यंत जागून हे सगळं करणं, कंप्लीट करणं आणि त्याचा आनंद त्यांना मिळत असतो. आणि आज या सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून मी एक स्त्री एडिटिंग म्हणून सिद्धी नाईक मॅडम यांचा गौरव करीत इच्छिते, तर तो गौरव, तो सन्मान त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना आज्ञा करते. हा आहे स्त्री सन्मान, सावित्रीबाई फुले जयंती निमित्त मिळालेला सन्मान.
आज जो सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने माझा जो सत्कार करण्यात आला, याच्याबद्दल मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानते. खास करून आमच्या माननीय मुख्याध्यापिका वानखेडे मॅडम यांचे मी मनापासून आभार मानते.
जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत आणि त्याच जयंतीचं, या चांगल्या दिवसाचं औचित्य साधून मॅडमने अतिशय योग्य अशी व्यक्ती निवडली की जिला आजचा हा सन्मान मिळायला हवा. ती खरीच सावित्रीची लेक आहे. आम्ही जसं आहोत तसंच ती आहे, पण एक वेगळं तिच्यामध्ये नक्कीच आहे. एक एक्स्ट्रा म्हणतात, एक्स फॅक्टर आहे तिच्यामध्ये आणि ते तिचं पॅशन ती जपते आणि त्याच्यामुळे सिद्धी मॅडमला आज हा सत्कार मॅडमने दिलेला आहे. त्याच्यामुळे मॅडमचं या दिवसाचा इतका सुंदर असं आयोजन करून आम्हाला पण सरप्राईज दिलेलं आहे आणि खूप आवडलेलं आहे की अशा पद्धतीने आपल्याच मैत्रिणीचा इथे सन्मान होतोय.
आणि आम्हाला हे सरप्राईज
याच्यापेक्षा अजून आमच्यासाठी प्राऊड मुमेंट काय असणार आहे? So proud of you, Siddhi madam, आणि असंच पुढे काम करत राहा. आणि सिद्धी मॅडमपेक्षा पण असं मला असं वाटतं की प्राऊड ऑफ you madam, कारण जसं सिद्धी म्हणाली तसं एखाद्याचं वेगळं गुण लक्षात घेऊन त्याचं सगळ्यांसमोर हे करणं, तिचा सन्मान करणं, हे खरंच एक सावित्रीची लेकच करू शकते, जी मनापासून एक खरी शिक्षिका आहे आणि तशी एक मोठ्या मनाची एक व्यक्ती आहे की जी सन्मान दुसऱ्याचा करण्यात आनंद मानते आणि त्या नेहमीच असं करत असतात, सगळ्यांच्याच बाबतीत करत असतात. त्याच्यामुळे प्राऊड ऑफ you madam.
आणि खरंच आम्ही तिघी जणी उभे राहून ना मॅडमचा आम्ही खरंच सत्कार करतो.
मॅडमला
मॅडमचे मनापासून आभार, कारण अगदी म्हणजे म्हणतात ना, स्तुती केल्यानंतर प्रेरणा मिळते. आणि मॅडमचे मनापासून, मॅडम खरोखर मनापासून सांगते, कारण तुम्ही भरपूर आम्हाला आमच्या चांगल्या कामासाठी प्रेरणा देत असतात.
मी महिलांचा कधीही द्वेष करत नाही, सन्मानच करते, कारण मी एक स्त्री जाती आहे आणि तो स्त्री जाती जपण्याचा मला खरोखर अभिमान पण आहे.
Thank you madam.